हा जो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हा जो डीपी टाकलेला आहे, हा डीपी आमच्या घरावरनं जो टाकलाय हा कुठल्याही पद्धतीचा अभ्यास न करता इथल्या लोकांच्या अं, म, जे रहिवासी लोक आहेत, इथं प्रचंड म- मोठ्या प्रमाणामध्ये रहिवासी वस्ती असताना इथून आमच्या घरावरनं हा जो र- जर रस्ता टाकलाय हा अत्यंत अन्यायकारक आहे. आणि विशेष म्हणजे हे दर प- प्रत्येक निवडणुकीला ह्या प्र- प्रश्नाचं राजकारण केलं जातं आणि ह्या निवडणुकीचं राजकारण करून इथली नेते मंडळी आतापर्यंत सगळे नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे स्वतःच्या खुर्च्या त्यांनी म- वाचवल्या. सगळ्यात महत्वाचं, एवढा मोठा प्रश्न निर्माण झालेला असताना सुद्धा या शहरामध्ये अ, आमची गरज असत असताना आमच्या घरावर बुलडोजर फिरव म- म्हणजे फिरवला जात असताना हा जो डीपी आहे हा महापालिकेच्या प्रशासकानं जो एसी मध्ये जर ब- बसून तयार केला असेल, इथला अ, मूलभूत प्रश्न म्हणजे अ, मूळ इथल्या जागेचा सर्वे न करता इथे रहिवासी आहेत किंवा काय परिस्थिती आहे इथली हे कुठल्या पद्धतीचा विचार न करता जो हा जो डीपी टाकलाय हा अत्यंत घाणेरडा डीपी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, ह्या डीपीच्या पाठीमागं इथले राजकारणी कसे आहेत हे आत्ताच्याच अ, ह्या चालू असलेल्या विधान भवनाच्या अधिवेशनावरून आमच्या लक्षात आलेलं आहे. कारण एकीकडं अ, आमच्या इथले विधान परिषदेचे आमदार आमच्या प्रश्नाबद्दल हा महारा म्हणजे पूर्ण हे शहर पेटलेलं असताना या घरासाठी ह्या डीपीच्या विरोधामध्ये अ, आमदार अमित गोरखे हे विधान परिषदेमध्ये त्यांचा आवाज उठवतात ह्या प्रश्नाच्या विरोधामध्ये, परंतु विधानसभेमध्ये ज्या विधान ह्या अ, ज्या मतदारसंघाचे आमदार अ, शंकरशेठ जगताप आहेत ते मात्र त्यांच्या विधानसभेच्या आमदार म्हणजे त्या विधानसभेमधला प्रश्न ते मांडत नाहीयेत. याचा अर्थ हे या म- प्रश्नाच्या किंवा या डीपीच्या पाठीमागं आहेत का किंवा यांना ह्या डीपीला यांची मूकसंमती आहे का, हा आमचा त्यांना ब- सवाल आहे. आणि खरं जर त्यांना जर हा म, त्यांनी जर हे जर आमदार जर ह्या पाठीमागे नसतील तर हा डीपी पूर्णपणे हा H C M T R असेल किंवा हे चोवीस मीटरचे, बारा मीटरचे, अठरा मीटरचे सगळे रस्ते रद्द करून हा जो वादग्रस्त असा डीपी आहे, म, जो बिल्डरासाठी खास तयार केलेला डीपी आहे, हा डीपी त्वरित रद्द केला पाहिजे. अन्यथा आम्ही एकाही आमदारा एकाही आमदाराला सोडणार नाही, एकाही खासदाराला इथं सोडणार नाही. याच्या विरोधामध्ये जाऊन आम्ही पुढची सुद्धा काय भूमिका घ्यायची हे आम्ही सगळं म- सर्व बाधित ह्या महिला असतील, आमचे ब- भगिनी असतील, आमचे बांधव असतील, हे सगळे एकत्र येऊन आम्ही याची भूमिका ठरवणार आहे पुढची.